या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
नमस्कार प्रेक्षकांनो, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आहे सागर इप्पलपल्ली. आज आपण साखरपेठ येथील श्री गणेश बाल मित्र मंडळ या ठिकाणी आलेले आहोत. या ठिकाणी भव्य वैष्णवी देवी मंदिराचा देखावा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी त्यांचे सचिव, खजिनदार, अध्यक्ष हे सगळे त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. त्यांना बोला, तुम्ही हा देखावा केला, उद्देश काय देखावा करण्याचा?
उद्देश काय, ही जम्मू काश्मीर येथील त्रिकुटा पर्वतमधली माता आहे वैष्णोदेवी माता. प्रत्येक लोक सोलापुरातून तिथं जाऊ शकत नाही, त्यासाठी साक्षात सिद्धारामेश्वराच्या पावन नगरीत आपण माता राणीला साक्षात अवतरले आहे आपल्या इथं. त्या हिशोबाने आम्ही देखावा सादर केलेला आहे. प्रत्येक वेळी आम्ही काही ना काही नवीन असेच देखावे सादर करतो, जिथं लोक पोहोचू शकत नाही तसले आपण देखावे त्या हिशोबाने सादर करत असतो.
किती दिवसापासून हा देखावा तुम्ही सादर?
आम्ही कमीत कमी आम्हाला महिना झाला आम्ही ह्याच्यामध्ये, म्हणजे प्रत्येक गोष्ट एक एक लहान लहान गोष्ट बारीक सारीक कुठले काय अनुभव आहेत कसं आहे ते सगळे करत करत आम्ही एक महिना झाला आम्ही तयारीला लागलो.
तयारीला आहे.
नागरिकांना काय म्हणून आव्हान कराल?
प्रत्येक नागरिकांना हेच आव्हान करणार की प्रत्यक्ष समोरासमोर येऊन, म्हणजे समोर येऊन साक्षात माता राणीचं दर्शन घेण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
यावे यावे उपस्थित राहावे.
आणि या देखावा आयोजन करण्यासाठी कोणाकोणाचा तुम्हाला सहभागी लाभला?
आम्हाला हा डेकोरेशन आयोजित करण्यासाठी आमच्या पूर्ण सर्व पदाधिकाऱ्यांचा मंडळाचा सहकार्य लाभलेला आहे. त्याचबरोबर मूर्तिकार प्रकाश माने हे जे आहेत सोलापूरचे, त्यांनी हा गुफा करण्यासाठी आम्हाला मदत केलेली आहे. तसेच वैष्णोदेवीचा जो ओरिजिनल लुक आहे ते लुक करण्यासाठी आमचे शेटजी यांनी आम्हाला बरीचशी मदत केलेली आहे. त्यांची या बाबतीत आयडिया बरीचशी आहे, त्यामुळं प्रत्यक्ष देखावा हा सादर करण्यासाठी आम्हाला यश आलेलं आहे.
देखावाचं टायमिंग काय आहे?
देखावाचं टायमिंग आहे संध्याकाळी 5 पासून ते रात्री 12 पर्यंत. त्यामुळं 5 ते 12 मध्ये आपण कधी येऊ शकता देखावा बघायला.
देखावा बघण्यासाठी किती जणांचा तुम्हाला, म्हणजे किती जण येऊन गेले, दिवसातून किती जण येऊन जातात?
आता
मागच्या वर्षीचा जसा अनुभव आमचा अमरनाथ देखावा केला होता, जवळजवळ 38,000 लोकांनी व्हिजिट केली होती मागच्या वर्षी. यावेळी कमी जास्तीत जास्त मला वाटतं एक 50 ते 60 हजार लोक आपल्या देखावा बघण्यासाठी येतील. कालपासून गर्दी चालू झालेली आहे, चांगला प्रतिसाद मिळत आहे.
चालू झालं.
तर बघितलं प्रेक्षकांनो, या ठिकाणी वैष्णवी देवीचा देखावा या ठिकाणी साजरा करण्यात आले. तरी तुम्ही या ठिकाणी येऊन या ठिकाणी देखाव्याचे प्रतिसाद घ्यावे ही नम्र विनंती.
प्रसाद घेऊन पुढे जावे, घेऊन पुढे जावे तुम्ही. पुढे चला. कौशिक चव्हाण प्रसाद लवकरात लवकर द्या. गर्दी करू नये. चप्पल सर्वांनी बाहेर सोडावे. तुम्ही गाडी आहे पुढे जाऊ नका.
जाऊन घेऊ शकता, इथनं स्टार्ट करा तुम्ही, पण गर्दी भरपूर.
नाही घ्यायचं, इथनं जाता येत नाही ना.
सारखं मागच्या कळत.
लाईट चालली, लाईट लाईट बांधीची लाईट चालली.
Side side side.
हा, चला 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 बुद्धत्त चला.
2 मिनिट, 2 minute, side side.
हा, चला बाई, इकडे चला, मागणं चला, मागणे या, त्यांच्या मागणे या, त्यांच्या मागणे या, चला पुढं.
तेच पाठीमागे उभारले.
चला, मागचं थांबले, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. ए, गरम आहे, गरम आहे. चला चला, पुढे चला, मागच्या बरोबर पुढे चला. हळूया हळूया, काय कसं, हळूया हळूया हळूया.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
Proprietor doctor Shweta Hule Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.